हॅलो हाय मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना व्लॉगमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, आज बघा किती पाऊस झाला आमच्या राहुरीमध्ये. तर मी आज बनवणार आहेत अळणी मटण. तर अळणी मटणासाठी आपल्याला घ्यायचं आहे अर्धा किलो आपल्याला घ्यायचं आहे मटण. हे आहे बोकड्याचं अर्धा किलो मटण. आता मी अद्रक लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. इकडे मी कांदा, टोमॅटो आणि तेजपत्ता हा गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि त्या कुकरमध्ये मी आता टाकून देत आहे. आता मी जे आपलं मटण होतं का, त्या मटणामध्ये थोडासा वशाटपणा लागावा नाही म्हणून मी त्याच्यामध्ये एक लिंबू पिळला होता, थोडासा आपला तिखट मसाला, हळद, धना पावडर इत्यादी गोष्टी मी त्याच्यात टाकलेल्या आहे आणि अर्धा तास त्याला मुरायला ठेवलेला आहे. आणि नंतर आता काय करायचं आपल्याला, ते मिश्रण आपण कांदा ते व्यवस्थित भाजल्यानंतर ते मिश्रण आपल्याला हे करायचं आहे. आपण जेव्हा कांदा ते परतू त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला वरतून अद्रक लसणाची पेस्ट, मी अद्रक लसणाची पेस्ट तेलामध्ये भाजत नाही, असंच टाकते. अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर कापून कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगलं ते मिश्रण आपल्याला हळूहळू घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता त्याला आपण ऑलरेडी जेव्हा मटण स्वच्छ धुतल्यानंतर त्याच्यामध्ये हळद पण टाकलेली आहे, मसाला पण टाकलेला आहे आणि लिंबू पण टाकलेला आहे, जेणेकरून त्याचा वशाट वास लागणार नाही आपल्या मटणाला म्हणून. आणि आपल्याला अळणी करायचे आहे, त्याच्यामुळे मीठ त्याच्यामध्ये टाकायचे, परंतु धना पावडर टाकायची आणि तिखट कमी टाकायचं. म्हणजे मी मटणाचाच मसाला टाकलेला आहे, तिखट नाही टाकलेला आणि कापलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता ते मिश्रण आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे की जेणेकरून, आणि पटकन फुल गॅसवर करायचं, बारीक गॅसवर करत बसायचं नाही, कारण बारीक गॅसवर बसलं तर त्याला वशाट वास लागन, कारण आपण जास्त वेळ हे शिजून घेऊ. थोडीशी हळद कमी वाटत होती म्हणून मी परत एकदा त्याच्यावर हळद टाकलेली आहे. आणि आता व्यवस्थित हलवून घ्यायचं. बघा मी व्यवस्थित आता हलवून घेते व्यवस्थित. आता आपल्या मटणाला पाणी सुटलेलं आहे, पण लिंबामुळे खूप फरक पडतो, चिकन शिजायला पण मदत होते. आणि चांगलं आता मोठ्या गॅस करायचा आणि आपण काय करायचं आता हे व्यवस्थित हे करायचं. तुम्हाला दिसत असेल आता त्याला थोडंसं बुडबुडे यायला लागलेले आहे, म्हणजे त्यांना अंगचं पाण्यात, आता अंगचं पाण्यावरच थोडा वेळ 5-10 मिनटं मटण शिजू द्यायचं आहे अंगच्या पाण्यामध्येच, जेणेकरून आपलं मटण चांगलं मुरल त्याच्यामध्ये. आणि नंतर काय करायचं मी तुम्हाला पुढची स्टेप सांगतेच.
मीठ टाकताना थोडंसं जास्त प्रमाणात टाकायचं, कारण मिठाला मटणाची चव चांगली येते. नंतर वरून मीठ टाकून काय फायदा नसतो, तेव्हा टाकतानाच मीठ आपण थोडंसं जास्त प्रमाणात टाकायचं. तुम्ही बघू शकता आता थोडेसे बुडबुडे येऊ राहिले. आता त्याच्यात अंगच्या पानात मी परत एकदा व्यवस्थित हलवून घेते. आता व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला गार पाणी टाकायचं नाही आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर गरम पाणी करण्यासाठी परत गॅस वाया जाईन दुसरीकडे ठेवल्यानंतर, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एक भांडे घ्यायचं आहे, कढई किंवा म्हणजे कुकरच्या झाकणावर बसून इतकं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला जितकं शिजायला पाणी टाकायचं तेवढं टाकायचं आहे. मी 2 तांबे पाणी टाकलं होतं, कारण माझं मोठं कुकर आहे त्याच्यामुळे त्याच्यात पाणी जास्त मावतं, त्याच्यामुळे मी 2 तांबे पाणी टाकलं. आणि हेच पाणी आता 5-10 मिनटात जर खालचं जर आपण गॅस मोठा केला तर पटकन 5-10 मिनटात पाणी तापतं. थोडंसं 5-10 मिनटं आपण थांबायचं, पाणी कोमट होस तर किंवा थोडंसं गरम झालं तरी चालते. आता थोडेसे बघा तुम्ही दिसतात छोटे थोडे बारीक बारीक बुडबुडे येऊ राहिले. आता आपण ते पाणी त्याच्यात टाकलं तर काय हरकत नाही, त्याच्यात आपण पाणी टाकायचं. ते बघा कसं उकळी आली आता आपल्या मटणाला. आता हे गरम पाणी आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. किती सुंदर कलर आलाय बघा, कलर पण किती छान दिसतोय आपल्या अळणी मटणाला. आता व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे, कुकरचं झाकण लावायचं आहे आणि त्याला आता जवळजवळ 7 शिट्ट्या काढून घ्यायच्या. गरम पाणी टाकलं ना तर पटकन शिट्टी होती. गार पाणी टाकलं तर त्याच्यात मटण शिजायला टाईम लागतो आणि हे पण आपला टाईम पण वेळ जातो, खूप जातो वेळ त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आता तुम्ही बघू शकता आता मी कुकरचं झाकण काढून ठेवलं आणि एका साईडला तुम्ही बघू शकता थोड्याशा बुडबुडे यायला लागलेले आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की बुडबुडे येत असेल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही कमेंट असले तर तुम्ही सांगू शकता माझ्या कमेंट बॉक्समध्ये. आता बघा मी कुकरचं झाकण लाविते आणि आपल्याला कुकरच्या 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे.
मी तर 7च शिट्ट्या करते, तुमच्या याने तुम्ही 5 पण करू शकतात. कुकरच्या आणि मोठ्या कुकरला म्हणजे मोठा कुकर, छोटा कुकर, छोट्या कुकरच्या लई पटकन शिट्ट्या होतात, पण मग शिजत नाही त्याच्यामध्ये. आणि बाहेर आले तोपर्यंत शिट्ट्या होईपर्यंत तोपर्यंत बाहेर आले. इतकं पावसाचं वातावरण झालं होतं, आभाळ असे ढग आले होते चारी बाजूनी. तुम्ही बघू शकता वारं सुटलं होतं. आणि मला आणि आमच्या आदितीला गावात जायचं होतं, थोडीशी शॉपिंग करायची होती वटपौर्णिमेसाठी. मग पटकन गॅस बंद केला, शिट्ट्या झाल्या. मग आले कुकर खोलायला. मग म्हटलं तुम्हाला दाखवावं आणि मटण कसं झालेलं आहे. आता मी कुकरचं झाकण खोलते. 1 2 3 स्टार्ट. बघा आता आपले वाफ निघालेली आहे आणि बघा आपलं मटण कसं झालेलं आहे, शिजलेलं आहे व्यवस्थित. त्याला थोडीशी तरी पण आलेली आहे. मी टाकतानाच तेल कमी टाकलं होतं, कारण त्याच्यामध्ये थोडीशी चरबी होती, म्हणून मी टाकताना पण थोडंसं हे कमी टाकलं होतं तेल. तुम्हाला मी हलवून दाखवते आता कसं झालंय म्हणून. तुम्हाला जर कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाजरीची भाकर कशी करायची याची रेसिपी टाकली होती. आता मी तुम्हाला हे अळणी मटणाची रेसिपी टाकलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास मी याचं कालवण किंवा बिर्याणी कशी बनवतात याचा पण व्हिडिओ टाकेल. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपलं मटण व्यवस्थित शिजलं आहे. आणि विशेष म्हणजे खूप असं गहाळ पण नाही झालेलं, म्हणजे जास्त खूप शिजलं पण नाही आणि जास्त नाही शिजलं असं नाही झालेलं. एकदम छान प्रकारे मध्यम याच्यात आपलं मटण शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी तुम्हाला काढून दाखवलेलं आहे. आणि मी तुम्हाला आता दाखवते की मटण शिजले का नाही म्हणून मी तुम्हाला हाताने घेऊन दाखवते. तुम्ही बघू शकता आपलं मटण शिजलेलं आहे बघा. आणि मग आता आम्ही गावात आलो आणि आम्ही इतकं पावसात भिजलो आणि फसलो होतो आम्ही पावसामध्ये. तुम्ही बघू शकता इतकं पावसाचं वातावरण झालं होतं की बस आदिती आणि मी इतकं आम्ही फसलोय पावसामध्ये. शेवटी आम्ही सगळं ओलं होऊन घरापर्यंत आलो. तुम्हाला व्हिडिओ दाखवते आम्ही कसं पावसात पडलो ते. ही आमची गाडी बघा किती पाणी चाललं होतं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मग संध्याकाळी घरी आल्यानंतर आम्ही भजे केले आणि आमच्याकडे लाईट गेली होती. इन्व्हर्टर आहे आमच्याकडे, लाईट गेली होती. इथं आमचे पिल्ले, आमचे सपोर्ट सिस्टम, आमचे पिल्ले आराम करीत होते. त्यांना खायला टाकलं आणि खाऊन ते आता झोपायच्या तयारीत आहे. अजून आमच्याकडे लाईट नाही आलेली. तुम्हाला जी लाईट दिसते ती फक्त आमचे आपण जे पोल असतात का त्याच्यावरचीच लाईट आहे. आमची घरची लाईट नाही आली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.